कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यात नाव लिहिण्याच्या पद्धतीत नुकताच ऐतिहासिक बदल करण्यात आला, पण विवाहित महिलांना हा बदल अडचणीचा ठरतोय. त्यामुळे यासाठी आता नवा नियम येणार आहे. तर विदर्भ, कोकणात सध्या उष्णतेची लाट पाहायला मिळतेय. इलॉन मस्क यांच्या स्टारलिंक सॅटेलाइट इंटरनेट सेवेचा भारतीयांना कसा फायदा होणार आहे? तर रशियाविरोधात लढण्यासाठी अमेरिकेने युक्रेनला पुन्हा शस्त्रपुरवठा सुरू केलाय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी रुपयाचं चिन्हच बदलून टाकलंय. तर भेदभावामुळे माझं करिअर संपलं असा खळबळजनक आरोप पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू दानिश कनेरियाने केलाय. यासह तब्बल एकवीस वर्षांनंतर अभिनेते सचिन खेडेकर हे रंगभूमीवर कमबॅक करतायत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चौदा मार्च, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नावात बदल करण्याच्या नव्या जी आर बाबत. राज्य सरकारने गेल्या वर्षी सर्वांसाठी कागदपत्रांवर स्वतःचं पूर्ण नाव लिहिण्याचा नवा नियम लागू केला. त्यानुसार स्वतःच्या नावापुढे आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव अशा पद्धतीने नाव लिहावं असा हा नियम आहे. पण एखाद्या मुलीचा विवाह झाल्यानंतर या पॅटर्नप्रमाणे नाव लिहिण्यात अडचण येत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता सरकार फक्त विवाहित मुलींसाठी नाव लिहिण्याबाबत नवा जी आर काढण्याच्या तयारीत आहे. याबाबत अणुशक्ती नगरच्या आमदार सना मलिक यांनी विधानसभेत प्रश्न विचारला होता. त्यांच्या प्रश्नावर विधानसभा अध्यक्षांनी हा विषय महत्त्वाचा असल्याचं सांगत शासनाने यावर चर्चा करून नवा जी आर काढण्याची सूचना केली. त्यानुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत अधिक सुस्पष्ट जी आर काढण्याचं आश्वासन सभागृहाला दिलं. या नव्या जी आरमुळे महिलांना दोन प्रकारे नाव निवडण्याची मुभा मिळू शकते. यामध्ये एकतर लग्नाआधीचं नाव किंवा लग्नानंतरचं नाव असा बदल होऊ शकतो. विधानसभेत याबाबत प्रश्न विचारताना सना मलिक म्हणाल्या, सुरुवातीला मी माझं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव असं लिहित होते. पण माझ्या लग्नानंतर यात बदल करून माझ्या नावापुढे पतीचं नाव आणि त्यांचं आडनाव लिहायला लागले. पण आता नव्या नियमानुसार आपल्या नावात आईचं नावही लिहावं लागतंय. पण त्यामुळे नवीनच अडचण निर्माण झालीय, कारण आईच्या नावानंतर पतीचं नाव आणि पुढे त्यांचं आडनाव असं लिहावं लागतं. म्हणून विवाहित महिलांनी नाव कसं लिहावं याबाबत महिला धोरणात अधिक सुस्पष्टता येणं गरजेचं आहे.
राज्य शासनाचं पहिलं महिला धोरण हे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शरद पवार मुख्यमंत्री असताना आणलं गेलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दुसरं महिला धोरण आलं. त्यावेळी दिवंगत विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते. त्यांनी अकरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी काढलेल्या जी आरनुसार आपल्या संपूर्ण नावासह आईचं नावही वेगळ्या कॉलममध्ये लिहिणं बंधनकारक केलं. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना राज्याचं चौथं महिला धोरण अस्तित्वात आलं. यामध्ये पुन्हा बदल करून आपल्या नावानंतर आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि शेवटी आडनाव असं सलग नाव लिहिण्याचा नियम आला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यभरात वाढत्या तापमानाची. सूर्याने आग ओकायला सुरुवात केल्याने राज्यात कमाल तापमानाचा पारा चाळीशी पार गेलाय. गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये मुंबई, रत्नागिरी, अकोला, नागपूर, यवतमाळ इथे उष्णतेची लाट आली आहे. अकोला इथे राज्यातील या हंगामातील उच्चांकी एक्केचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज शुक्रवारीही विदर्भातील उष्णतेची लाट कायम राहण्याची तर राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात गुजरातमधील राजकोट इथे देशातील उच्चांकी बेचाळीस पूर्णांक एक अंश तापमानाची नोंद झाली. राज्यात अकोलासह चंद्रपूर, ब्रह्मपुरी, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि उत्तर महाराष्ट्रातील मालेगाव इथे तापमान चाळीशी पार होतं. राज्यात उन्हाचा चटका असह्य होऊ लागला असून दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं तापदायक ठरतंय. उकाड्यात वाढ झाल्याने चांगलाच घाम निघतोय. दरम्यान धुळे, जळगाव, सोलापूर, परभणी, अमरावती, गडचिरोली, वाशिम इथे कमाल तापमान एकोणचाळीस अंशापार होतं. तर पुणे, जेऊर, नाशिक, निफाड, सांगली, सांताक्रूज, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, परभणी, भंडारा, बुलढाणा आणि गोंदिया इथे अडतीस अंश तापमानाची नोंद झाली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे स्टारलिंक सॅटेलाइट इंटरनेटचा वापर भारतीयांना कसा होणार आहे. भारतातील दोन प्रमुख दूरसंचार कंपन्या जिओ आणि एअरटेल यांनी इलॉन मस्कच्या स्पेसएक्स सोबत एक महत्त्वाचा करार केलाय. याचा उद्देश भारतातील ग्राहकांना स्टारलिंकच्या सॅटेलाइट इंटरनेट सेवा पुरवणं हे आहे. यामुळे ह्या कंपन्यांना देशातील दुर्गम आणि ग्रामीण भागात इंटरनेट सेवा देण्याचा महत्त्वाचा मार्ग मोकळा होईल. या करारानुसार जिओ आणि एअरटेल स्टारलिंकच्या सॅटेलाइट इंटरनेट सेवांचा पुरवठा आपल्या स्टोअर्स आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे करतील, पण त्यासाठी स्पेसएक्सला भारत सरकारकडून आवश्यक मंजुरी मिळणं गरजेचं आहे.
अकरा आणि बारा मार्चला जिओ आणि एअरटेलने स्पेसएक्स सोबत करार केला. भारत सरकारकडून परवाने आणि सुरक्षा मंजुरी मिळाल्यानंतरच स्टारलिंक सेवा भारतात सुरू होईल. जर सर्व काही व्यवस्थित झालं तर याच वर्षी एप्रिल ते जूनमध्ये या सेवेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. स्टारलिंक म्हणजे स्पेसएक्सद्वारे विकसित केलेली एक उपग्रह इंटरनेट सेवा आहे. ही सेवा लो अर्थ ऑर्बिटमधील उपग्रहांद्वारे हाय स्पीड इंटरनेट पुरवते. स्टारलिंकच्या मदतीने ज्या भागात पारंपरिक केबल किंवा फायबर इंटरनेट पोहोचू शकत नाही, तिथेही इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळवता येईल. स्टारलिंक वापरकर्त्यांना एक सॅटेलाइट डिश आणि राउटर प्रदान केलं जाईल, जे इंटरनेट सिग्नल उपग्रहाद्वारे प्राप्त करेल. स्टारलिंकचा वेग एकशे पन्नास एम बी पी एस पर्यंत असू शकतो, जो पारंपरिक सॅटेलाइट इंटरनेटपेक्षा चांगला आहे. भारतामध्ये स्टारलिंक सेवा ग्रामीण भागातील लोकांसाठी विशेष फायदेशीर ठरू शकते. सरकारी आकडेवारीनुसार ग्रामीण भागातील इंटरनेट टेलिडेन्सिटी एकोणसाठ पूर्णांक एक टक्के होती, ज्यामुळे स्टारलिंक ह्या क्षेत्रांसाठी एक महत्त्वाचा गेम चेंजर ठरू शकतो. तसंच पूर, भूकंप काळात जेव्हा ग्राउंड नेटवर्कमध्ये खंड पडतो तेव्हा स्टारलिंकची सेवा उपलब्ध होऊ शकते. स्टारलिंकच्या प्लॅन्सची किंमत पारंपरिक ब्रॉडबँड सेवांच्या तुलनेत जास्त असू शकते. उदाहरणार्थ, भूतानमध्ये स्टारलिंकच्या प्लॅनची किंमत तीन हजार रुपये ते चार हजार दोनशे रुपये, तर भारतात ती साडेतीन हजार रुपये ते साडेचार हजार रुपयांपर्यंत असू शकते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, अमेरिकेने पुन्हा युक्रेनला शस्त्र पुरवठा सुरू केल्याची. रशियाविरोधात लढण्यासाठी अमेरिकेने युक्रेनला पुन्हा एकदा शस्त्र पुरवठा सुरू केलाय. युक्रेनने तीस दिवसांच्या शस्त्रसंधीची तयारी दर्शवल्यानेच अमेरिकेने हा निर्णय घेतला असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. युक्रेनवर दबाव आणण्यासाठी अमेरिकेने काही दिवसांपूर्वी हा शस्त्र पुरवठा बंद केला होता. अमेरिकेने रशियासमोरही शस्त्रसंधीचा प्रस्ताव ठेवला असून रशियाने अद्याप त्यांचा निर्णय जाहीर केलेला नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, तामिळनाडू सरकारने रुपयाचं चिन्ह बदललं. एम के स्टॅलिन सरकारने राज्याच्या अर्थसंकल्पाच्या लोगोमध्ये बदल केलाय. यामध्ये रुपयाचं चिन्ह हटवून रू हे तामिळ अक्षर समाविष्ट करण्यात आलंय. हा निर्णय तामिळनाडू सरकारच्या राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि तीन भाषा धोरणाविरोधातील भूमिकेच्या संदर्भात घेतल्याचं मानलं जात आहे. हे पहिलंच उदाहरण असावं जिथे कोणत्याही राज्याने राष्ट्रीय चलनाचं चिन्ह वगळलंय. तामिळनाडू सरकारने या बदलावर कोणतंही अधिकृत विधान केलेलं नाही. भाजप प्रवक्त्याने सांगितलं की हा निर्णय भारतापासून वेगळं राहण्याच्या भूमिकेचं प्रतिबिंब आहे. भाजप नेते नारायणन तिरुपथी यांनी असंही म्हटलं की रुपयाचं चिन्ह हे संपूर्ण भारतासाठी ओळखलं जाणारं राष्ट्रीय प्रतीक आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वाची. चॅम्पियन्स ट्रॉफीतील अपयश आणि आर्थिक घसरण यामुळे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशात पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू दानिश कनेरिया याने पाकिस्तान क्रिकेट बोर्डावर भेदभाव केल्याचा आरोप केलाय. संघातील भेदभावामुळे माझं करिअर संपलं असा आरोप त्याने केला. तोही पाकिस्तानमधील अल्पसंख्याकांच्या मुद्द्यावर भाषण देण्यासाठी आयोजित एका मेळाव्यात. दानिश कनेरिया हा पाकिस्तानच्या क्रिकेट टीममधील हिंदू खेळाडू होता. बुधवारी पाकिस्तानमधील अल्पसंख्याकांची दुर्दशा या विषयावरील काँग्रेसच्या ब्रीफिंगमध्ये कनेरिया याने भाग घेतला. यावेळी त्याने पाकिस्तान संघात त्याला इतर खेळाडूंप्रमाणे आदराची वागणूक मिळाली नसल्याची खंत व्यक्त केली. कनेरिया म्हणाला, आज आपण सर्वजण इथे जमलो आणि आपल्या सर्वांना भेदभावाचा सामना कसा करावा लागला हे सांगितलं, पण मलाही पाकिस्तानमध्ये भेदभावाचा सामना करावा लागला आणि माझी कारकीर्द उद्ध्वस्त झाली. पाकिस्तानमध्ये मला समान मूल्ये आणि आदर मिळाला नाही. अमेरिकेतील लोकांना समजायला हवं पाकिस्तानात लोकांना कसा त्रास सहन करावा लागतो. पाकिस्तानमध्ये असलेल्या समस्यांबद्दल जागरूकता पसरवणं आणि त्याविरुद्ध आवाज उठवणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट आहे, असंही कनेरियाने पुढे सांगितलं. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. मराठीबरोबरच बॉलिवूड आणि दाक्षिणात्य सिनेमातही अभिनयाचा ठसा उमटवणारे अभिनेते सचिन खेडेकर तब्बल एकवीस वर्षांनी नाटकात कमबॅक करतायत. बऱ्याच काळाने ते व्यावसायिक नाटकात काम करणार आहेत. गेट वेल सून, हॅमलेट, हसवा फसवी, वाडा चिरेबंदी, मग्न तळ्याकाठी, युगांत, संज्या छाया, हरवलेल्या पत्त्यांचा बंगला, चार चौघी, आजीबाई जोरात अशी एकापेक्षा एक दर्जेदार नाटकं रंगभूमीवर आणणाऱ्या जिगीषा आणि अष्टविनायक या नाट्यनिर्मिती संस्थांनी पुन्हा एकदा नवीन नाट्यकृतीचं शिवधनुष्य उचललंय. आगामी भूमिका या नाटकातून सचिन खेडेकर रसिकांच्या भेटीला येत आहेत. या नाटकातील खेडेकरांची व्यक्तिरेखा सध्या गुलदस्त्यातच आहे. त्याचप्रमाणे नाटकातील इतर कलाकार आणि तंत्रज्ञ कोण असणार याची माहितीसुद्धा लवकरच उलगडली जाणार आहे. क्षितिज पटवर्धन यांनी या नाटकाचं लेखन केलं असून चंद्रकांत कुलकर्णी या नाटकाचे दिग्दर्शन करत आहेत. सध्या नाटकाची जोरदार तालीम सुरू असून याच महिन्यात हे नाटक रंगभूमीवर येणार असल्याचं घोषित करण्यात आलंय. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.